नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi GK या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडीविषयी महत्त्वपूर्ण प्रश्न असे पाहणार आहोत. हे प्रश्न पहा तुम्हाला सर्व स्पर्धा परीक्षाकरिता अत्यंत उपयुक्त ठरणारे आहेत. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला, नुकतेच महाराष्ट्र केसरी 2025चा विजेता कोण ठरलेला आहे? विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये देत चला. तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 3, पृथ्वीराज मोहोळ. तर महाराष्ट्र केसरी 2025चा विजेता हा पृथ्वीराज मोहोळ ठरलेला आहे. तर याबद्दल थोडीशी माहिती पाहूया. तर ही जी स्पर्धा आहे तर ती पहा 67वी होती. ठिकाण आहे पहा अहिल्यानगर या ठिकाणी. विजेता आहे पहा पृथ्वीराज मोहोळ, उपविजेता ठरलेला आहे महेंद्र गायकवाड. तर महाराष्ट्र केसरीची सुरुवात ही पहा सन 1961मध्ये झालेली आहे. तर पहिला विजेता ठरलेला आहे दिनकर पाटील. कोण? दिनकर पाटील हा पहिला विजेता ठरलेला आहे. तर पहा, मागील विजेते पाहणार आहोत. तर 65वा विजेता हा शिवराज राक्षे बनलेला आहे. 66वा विजेता हा सिकंदर शेख आणि आत्ताचा म्हणजे 67वा विजेता हा पृथ्वीराज मोहोळ ठरलेला आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, भारतातील पहिले कृत्रिम बुद्धिमत्ता विद्यापीठ कोठे स्थापन करण्यात येणार आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1, पनवेल, महाराष्ट्र. तर पनवेल महाराष्ट्र या ठिकाणी भारतातील पहिले कृत्रिम बुद्धिमत्ता विद्यापीठ स्थापन करण्यात येणार आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, 2025च्या प्रजासत्ताक दिन सोहळ्यामध्ये कोणत्या राज्याच्या चित्ररथाने प्रथम क्रमांक पटकावलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1, उत्तर प्रदेश. तर पहा, 2025च्या प्रजासत्ताक दिन सोहळ्यामध्ये उत्तर प्रदेश या राज्याच्या चित्ररथाने प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. प्रश्न क्रमांक चौथा, आसाम राज्याची दुसरी राजधानी कोणती बनवण्यात येणार आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 2, दिब्रुगड. तर आसाम या राज्याची दुसरी राजधानी दिब्रुगड बनवण्यात येणार आहे. प्रश्न क्रमांक 5, भारतीय रिझर्व्ह बँकेचे नवीन गव्हर्नर कोण बनलेले आहेत? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, संजय मल्होत्रा हे भारतीय रिझर्व्ह बँकेचे नवीन गव्हर्नर बनलेले आहेत. प्रश्न क्रमांक 6, खालीलपैकी कोणता देश हा जागतिक आरोग्य संघटनेमधून बाहेर पडलेला आहे?
तर या प्रश्नाचं उत्तर बा ऑप्शन क्रमांक 3, अमेरिका. तर अमेरिका हा जो देश आहे, तर हा देश जागतिक आरोग्य संघटनेमधून बाहेर पडलेला आहे. प्रश्न क्रमांक 7, नुकतेच भारतातील किती ठिकाणांना रामसर स्थळाच्या यादीमध्ये समाविष्ट करण्यात आले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बा ऑप्शन क्रमांक 1, 4. तर पहा, नुकतेच भारतातील एकूण 4 ठिकाणांना रामसर स्थळाच्या यादीमध्ये समाविष्ट करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 8, नुकतेच प्रकाशित रिपोर्टनुसार भारतातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्री कोण बनलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक 1, चंद्रबाबू नायडू. तर चंद्रबाबू नायडू हे पहा नुकतेच प्रकाशित रिपोर्टनुसार भारतातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्री बनलेले आहेत. प्रश्न क्रमांक 9, महाराष्ट्र या राज्याचे नवीन राज्य निवडणूक आयुक्त कोण बनले आहेत? तर ऑप्शन क्रमांक 1, दिनेश वाघमारे. तर दिनेश वाघमारे हे पहा महाराष्ट्र या राज्याचे नवीन राज्य निवडणूक आयुक्त बनलेले आहेत. प्रश्न क्रमांक 10, पहिला साहित्य भूषण पुरस्कार 2025 कोणास प्रदान करण्यात आलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक 3, मधु मंगेश कर्णिक यांना पहिला साहित्य भूषण पुरस्कार 2025 प्रदान करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक 11, नुकतेच महिला महाराष्ट्र केसरी 2025ची विजेता कोण ठरली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 3, भाग्यश्री फंड. तर भाग्यश्री फंड ही पहा नुकतेच महिला महाराष्ट्र केसरी 2025ची विजेती ठरलेली आहे. प्रश्न क्रमांक 12, भारताचे अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 2025 या वर्षी कितवा अर्थसंकल्प सादर केला आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, आठवा. तर भारताचे अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी पहा 2025 या वर्षी आठवा अर्थसंकल्प सादर केलेला आहे. प्रश्न क्रमांक 13, 2025च्या भारत पर्व महोत्सवात महाराष्ट्राचे कोणते चित्ररथ सहभागी झाले होते? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 3, मधाचे गाव. तर 2025च्या भारत पर्व महोत्सवात महाराष्ट्राचे मधाचे गाव हे चित्ररथ सहभागी झाले होते.
प्रश्न क्रमांक 14, महिला under 19 T20 cricket world cup 2025चा विजेता कोणता देश बनलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 2, भारत. तर महिला under 19 T20 cricket world cup 2025चा विजेता हा आपला भारत देश बनलेला आहे. तर उपविजेता कोणता देश बनलेला आहे? तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये उत्तर सांगायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, तिसऱ्या विश्व मराठी संमेलनाचे उद्घाटन मुख्यमंत्र्याच्या हस्ते कोठे करण्यात आले आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, मुख्यमंत्र्याच्या हस्ते पहा पुणे. कोठे? पुणे या ठिकाणी तिसऱ्या विश्व मराठी संमेलनाचे उद्घाटन करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्यामध्ये गरीब व वंचित लोकांसाठी इंदिराम्मा इंदू आवास योजना सुरू करण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 3, तेलंगणा. तर तेलंगणा या राज्यामध्ये गरीब व वंचित लोकांसाठी इंदिराम्मा इंदू आवास योजना सुरू करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 17, कोणत्या भारतीय खेळाडूला सर गारफिल्ड सोबर्स ट्रॉफीने सन्मानित करण्यात येणार आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1, जसप्रीत बुमराह. तर जसप्रीत बुमराह या भारतीय खेळाडूला सर गारफिल्ड सोबर्स ट्रॉफीने सन्मानित करण्यात येणार आहे. प्रश्न क्रमांक 18, WHOने कोणत्या देशाला मलेरिया मुक्त म्हणून घोषित केले आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, जॉर्जिया. तर WHOने पहा जॉर्जिया या देशाला मलेरिया मुक्त देश म्हणून घोषित केलेलं आहे. प्रश्न क्रमांक 19, इंदिरा गांधी शांतता पुरस्कार 2024 कोणास देण्यात आलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक 1, मिशेल बॅचलेट. कोणाला? मिशेल बॅचलेट यांना इंदिरा गांधी शांतता पुरस्कार 2024 देण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक 20, इस्रायल या देशात भारताचे नवीन राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1, जितेंद्र पाल सिंह. तर इस्रायल या देशामध्ये पहा भारताचे नवीन राजदूत म्हणून जितेंद्र पाल सिंह यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 21, 2025 या वर्षातील G20 अध्यक्षपद कोणत्या देशाने स्वीकारलेलं आहे? तर ऑप्शन क्रमांक 3, ब्राझील. तर ब्राझील या देशाने पहा 2025 या वर्षातील G20 अध्यक्षपद हे स्वीकारलेलं आहे.
प्रश्न क्रमांक 22, समान नागरी कायदा लागू करणारे देशातील पहिले राज्य कोणते बनलेले आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 उत्तराखंड. तर उत्तराखंड हे राज्य समान नागरी कायदा लागू करणारे देशातील पहिले राज्य बनलेले आहे. पुढील प्रश्न आहे, 67वी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा 2025 कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती? तर कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती? तर ती अहिल्यानगर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. प्रश्न क्रमांक 24, 2025 पॅरिसमध्ये होणाऱ्या AI शिखर संमेलनासाठी सह अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 2, आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची पहा 2025 पॅरिसमध्ये होणाऱ्या AI शिखर संमेलनासाठी सह अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 25, देशातील पहिली इलेक्ट्रिक वॉटर टॅक्सी कोठे सुरू होणार आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 मुंबई. तर देशातील पहिली इलेक्ट्रिक वॉटर टॅक्सी ही मुंबई या ठिकाणी सुरू होणार आहे. प्रश्न क्रमांक 26, संयुक्त राष्ट्राचा चॅम्पियन ऑफ अर्थ जीवनगौरव पुरस्कार कोणास जाहीर झालेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 2 डॉक्टर माधव गाडगीळ यांना संयुक्त राष्ट्राचा चॅम्पियन ऑफ अर्थ जीवनगौरव पुरस्कार हा जाहीर झालेला आहे. प्रश्न क्रमांक 27, राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 विजया रहाटकर यांची पहा राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर पहा, राष्ट्रीय महिला आयोग अधिनियम 1990नुसार या आयोगाची स्थापना कधी करण्यात आलेली आहे? तर ती 1992मध्ये करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 28 पहा, बुद्धिबळ विश्वविजेतेपद पटकावणारा सर्वात तरुण बुद्धिबळपटू कोण ठरलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 डी गुकेश. तर डी गुकेश हा पहा बुद्धिबळ विश्वविजेतेपद पटकावणारा सर्वात तरुण बुद्धिबळपटू ठरलेला आहे. प्रश्न क्रमांक 29, बातम्यांमध्ये चर्चित असणारे डीपसीक AI कोणत्या देशाने विकसित केले आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, चीन या देशाने डीपसीक AI हे विकसित केलेलं आहे. प्रश्न क्रमांक 30, नुकतेच भारतीय रेल्वेने सर्व सेवा एकाच ठिकाणी उपलब्ध करून देण्यासाठी कोणते ॲप सुरू केलेलं आहे?
तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, स्वरेल. तर नुकतेच भारतीय रेल्वेने सर्व सेवा एकाच ठिकाणी उपलब्ध करून देण्यासाठी स्वरेल हे नवीन ॲप सुरू केलेलं आहे. प्रश्न क्रमांक 31, नुकतेच मनोज कुमार या खेळाडूंनी निवृत्ती जाहीर केलेली आहे, तर त्यांचा संबंध कोणत्या खेळाशी होता? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, बॉक्सिंग. तर मनोज कुमार हा जो खेळाडू आहे, तर हा खेळाडू बॉक्सिंग या खेळाशी संबंधित होता. प्रश्न क्रमांक 32, नुकताच कोणता देश हा ब्रिक्स या संघटनेचा नवा भागीदार देश बनलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1, नायजेरिया. तर नायजेरिया हा जो देश आहे, तर हा देश ब्रिक्स या संघटनेचा नवा भागीदार देश बनलेला आहे. प्रश्न क्रमांक 33, ICC Women ODI Cricketer of the Years 2024 कोणाला घोषित करण्यात आले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1, स्मृती मंधाना. तर स्मृती मंधाना यांना ICC Women ODI Cricketer of the Years 2024 घोषित करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 34, भारतातील एकूण रामसर स्थळांची संख्या किती झालेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 4, 89. तर भारतातील एकूण 89 रामसर स्थळांची संख्या ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक 35, नुकतेच कोणत्या देशाने 2025 या वर्षाला समुदाय वर्ष म्हणून घोषित केले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 3, UAE. UAE म्हणजे काय? संयुक्त अरब अमिराती. तर UAE या देशाने पहा 2025 या वर्षाला समुदाय वर्ष म्हणून घोषित केलेलं आहे. प्रश्न क्रमांक 36, नुकतेच इस्रोने 100वी मोहीम यशस्वीपणे अवकाशात प्रक्षेपित केली, तर त्या उपग्रहाचे नाव काय? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 4, NVS-02. तर पहा, नुकतेच इस्रोने 100वी मोहीम यशस्वीपणे अवकाशात प्रक्षेपित केली, तर त्या उपग्रहाला NVS-02 असे नाव देण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक 37, महिला हॉकी इंडिया लीग 2025चा विजेता संघ कोणता बनलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, ओडिसा वॉरियर. तर महिला हॉकी इंडिया लीग 2025चा विजेता हा ओडिसा वॉरियर हा संघ बनलेला आहे. प्रश्न क्रमांक 38, उत्तर अमेरिका खंडातील सर्वोच्च शिखराचे नाव बदलून काय ठेवण्यात आलेलं आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, माउंट मॅकेनली. कोणता आहे? माउंट मॅकेनली हे पहा उत्तर अमेरिका खंडातील सर्वोच्च शिखराचे नाव ठेवण्यात आलेलं आहे.
प्रश्न क्रमांक 39, नुकतेच प्रकाशित रिपोर्टनुसार कॉफी उत्पादनात जगात भारताचा कितवा क्रमांक लागतो? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 3, सातवा. तर नुकतेच प्रकाशित रिपोर्टनुसार पहा कॉफी उत्पादनात जगात भारताचा सातवा क्रमांक लागतो. प्रश्न क्रमांक 40, जागतिक अजिंक्यपद बुद्धिबळ स्पर्धा 2024 ही कोणत्या देशात आयोजित केली होती? तर ऑप्शन क्रमांक 2, सिंगापूर. तर जागतिक अजिंक्यपद बुद्धिबळ स्पर्धा 2024 ही सिंगापूर या देशामध्ये आयोजित केलेली होती. प्रश्न क्रमांक 41, नुकतेच मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलेला आहे. तर सध्या म्हणजे 2024मध्ये भारतात किती भाषांना अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 3, एकूण 11. तर पहा 2024मध्ये भारतात एकूण 11 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा हा प्राप्त झालेला आहे.